महाराष्ट्रातली सर्वात मोठी सभा तिथं झाली आणि त्यांना काहीतरी पस्तीस लाख रुपये रोख खिशातून दिले त्यांना सभा मंडप वगैरे काम करण्यासाठी. तर मी अशा माणसाचा सगळ्यांनी टाळ्या वाजवून सत्कार करावा, कारण की अतुल शेठ बेनके हे हिंदू समाजासाठी किती हिरिरीने झटतात हे हा एक जिवंत उदाहरण आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे जुन्नर शहरात आज आपण बारा ज्योतिर्लिंग बघतो, एवढे देवधर्म आपण करतो, जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला आहे. मी त्या विरोधकांना सांग सांगू इच्छितो का आजपर्यंत इतिहासातला सगळ्यात जास्त निधी देवाच्या देवांवर टाकणारा नेता म्हणजे आदरणीय अतुल शेठ बेनके हाच होऊ शकतो, बाकी कोणी होऊ शकत नाही. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही जेव्हा आक्षेप घेताय, तुम्ही केलंय काय देवासाठी, कुठल्या देवासाठी काय काय केलेलं आहे हे दाखवा. अरे आपसातली भांडणं करता करता आठ दिवस गेली तुमची, तुमचा एकमेकांवरती विश्वास नाही, एकमेकांच्या विरोधात एबी फॉर्म घेऊन फिरताय, हा पहिले देतो का मी पहिले देतो, आणि तुम्ही तालुक्याला काय न्याय देणार, तुम्ही शहराला काय न्याय देणार? न्याय देणारा एकच नेता आदरणीय अतुल शेठ बेनके, बेनके परिवार शिवाय दुसरा कोणी नाही. याचं जिवंत उदाहरण आहे. पवार साहेबांसंग आयुष्यभर बेनके साहेब राहिले, चाळीस वर्ष एकच सत्तेसाठी एकच पक्षासंग राहिलेला आदरणीय अतुल शेठ बेनके हाच परिवार आहे. अहो रोज तुम्ही पक्ष बदलताय आणि तुम्ही निष्ठेची गोष्ट करताय सगळीकडे येऊन. काय चाललंय सगळीकडे? भारी राम मंदिरला जुन्नर शहरातून आणि जुन्नर तालुक्यातून एक लाख रुपयाचा निधी देणारा माननीय अतुल शेठ बेनके हाच उमेदवार आहे आपल्या इथून. कोण बघता हिंदूंच्या विरोधात तुम्ही बोलताय, काय बोलताय तुम्ही? अरे थोडा अभ्यास करा, आपली उंची बघा, आपण काय बोलतोय, आपण किती मोठे, आपण आक्षेप घेताना कशावर घेतोय, आपला अभ्यास करा. आज वारकरी समाज रोज अतुल शेठ बेनके यांच्या मागे आहे. कोंडाजी बाबा डेरे हे कोणी स्थापन केलं जुन्नर शहरात? माननीय अतुल शेठ बेनकेंचे वडील या तालुक्याचे भाग्यविधाते बेनके साहेबांनी केलं, सगळा निधी त्यांचा आहे. अहो तुम्ही त्याचा सभा मंडप दिला, तुम्ही कुठे होते? जैन समाजाला एक एक कोटी दोन्ही समाजाला दिले, तुम्ही कुठे आहे? फक्त आक्षेप घ्यायला, फक्त बोलायला हिंदू लोकांची मतं आम्हाला पडतील. अहो हिंदू समाज मुस्लिम समाज आता सुज्ञ झालेला आहे, लोकांना कळायला लागलं, जातीवाद हा आता राहिलेला नाही. काही झालं तर जुन्नर शहराचा भ्रमनिर्माण झालेला आहे आणि तो आज मागच्या निवडणुकात लोकांना कळलेला आहे, म्हणून आज अतुल शेठ बेनके यांच्या मागं जुन्नर शहर अख्खा पळत आहे. हा तुम्ही आम्ही बघितलेला जिवंत उदाहरण आहे. त्यांचे किती आक्षेप काय हे बोलत बसण्यापेक्षा काम करणारा चोवीस तास नेतृत्व आपलं असं आहे का चोवीस तास लोकांसाठी धावणारा. अहो जेव्हा कोरोनाचा काळ आलता अतुल शेठ बेनके पुण्यात थांबून होते, आमच्या इथून पंचवीस ते तीस पेशंट आम्ही पाठवलं, त्यांना पलंग भेटत नव्हतं, खाट भेटत नव्हतं. कुठेही फोन केला का अतुल शेठ म्हणायचे या हॉस्पिटलला जा, तिथं तुमचं काम झालेलं आहे. ते कुठले इंजेक्शन होते रेबीजचे ते भेटत नव्हते. तहसीलदारांना साहेबांनी सूचना केल्या, जिल्ह्यात सगळ्यात जास्त ती इंजेक्शन आपल्या तालुक्यात आले, कोणामुळं? अतुल शेठमुळे आले.
अरे त्यावेळेस साहेबांनी विचार केला का, हा आपल्या पक्षाचा ना, हा तुमचा आहे, हा आमचा आहे. अरे आक्षेप घेताना जरा विचार करून घ्या, कुठेही काय बोलतोय आपण. अरे तुम्ही शनी मंदिरापाशी, शनिदेव हा आपल्या सगळ्यात मोठा देव, त्याला निधी किती दिला? दोन्ही मंदिराला निधी दिलाय जुन्नर शहरात, सगळीकडे साहेबांनी निधी दिलाय. अकरा कोटी रुपये हे हिंदू धर्मावरती निधी म्हणून अतुल शेठ बेनकेंनी फक्त हिंदू समाजावर दिला, मंदिरावर दिला. अजून काय पाहिजे आपल्याला? बाकीचे तर वेगळे आहे साहेब, तुम्ही विचार करा, सगळं शून्य जनता आहे. अजून एक गोष्ट सांगतो, सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा, तुम्ही म्हणताय हिंदू समाजाचा हे करताय, भावाळकर साहेब कोण आहे? आर एस एस जन्मापासून आर एस एसचं काम करताय. आर एस एस कुठली संघटना आहे? हिंदूंची संघटना आहे. मग त्याला तुम्ही तिकीट का नाही दिलं? तिथं तुम्ही काय हे केलं? म्हणजे डुप्लिकेट पॉलिसी तुम्ही करायची आणि आमच्या साहेबांवरती आक्षेप घ्यायचा काय कारण नाही. जनताला कळतो म्हणून सांगतो, हात जोडून नम्र विनंती आहे, सगळ्यांना एकच विनंती आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार आपला सुशिक्षित दिला गेलेला आहे. आमची बहिणी भगिनी दिलेली आहे नगरसेविका तांबोळी मॅडम, ज्यांच्या सासऱ्यांनी इथं काम केलेलं आहे या वार्डात. आणि आता भावाळकर साहेब बघा, अतुल शेठचा हृदय किती मोठा आहे, त्याच्यावर अत्याचार झाला. सगळ्यात जास्त हिंदू समाजासाठी काम करणारा भावाळकर हा नेतृत्व, त्याच्यावर अत्याचार झाला. आम्ही सूचना केली साहेबांना, साहेब आम्ही थांबतो आणि तुम्ही भावाळकरांना द्या. तर ते दोन मिनिटं थांबले यार, खरंच बोले एवढं एवढा अत्याचार आयुष्यभर त्यांनाच थांबवताय आणि तुम्ही हिंदूंची भाषा करताय, आर एस एसचा उमेदवार तुम्ही थांबवताय आणि तुम्ही लोकांना न्याय देणार का? एवढं सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतुल शेठच्या मागे राहा आणि घड्याळाला निवडून द्या.